गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण चांगले आणि मस्त असणार. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत जेवण करायला. एक आम्हाला निमंत्रण आलेलं आहे गणपतीचं जेवणाचं. तर आता आम्ही तिथे जात आहोत आणि सोबत सोबत तिथे घराचं वास्तूसुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता, रश्मी खूप नटून खटून रेडी आहे आणि जाण्यासाठी एकदम रेडी आहे ते. पूर्ण मेकअप गिकअप तयार आहे. आणि इकडे पाहू शकता, ह्या गुरु पहा आमचा. बाय, ह्या गुरु जो आहे ना, लय इच्चक आहे. नारळ झलत झलत आहे. असं नाही गुरु, गुरु चुपचाप घेऊन ये ना एका अरे आहे. आणि त्याची तब्येत बिलकुल चांगली नाही आहे.
कसं तोंडात लागली औषध.
काय मम्मीला म्हणते कॅच. आता अरे औषध घे, औषध घे.
याला न्यायचं नाही आता, मोठ्या गाडीत चाललो.
जाऊ द्या. हा, बरोबर आलं तर लय त्रास देते, लय त्रास देते औषध घेताना पण. बा.
मी कशी दिसून राहिली?
तुला काय पाहा लागते?
मग कालच्या कार्यक्रमात गणपती मठात बोलवलं तर तुम्ही काही तारीफच नाही केली.
तारीफ करायला वेळच कुठे भेटला?
ये.
पाहतच तर राहिलो पूर्ण रात्रभर. काल लय खतरनाक दिसून राहिले ते. काल बम चापकन दिवशी बाबा गावनोली बाईचं. तर <clears throat> गावनोली बाई पण रेडी आहे, गावनोली बाईचा पोरगा पण रेडी आहे औषध घेऊन आणि मी पण रेडी आहे. तर आता इथून आम्ही निघणार आहोत फाटकन, कारण की तिला
पण कुठे जाणार आहो? आज मी खूप खुश आहे. काहून? कारण आजचा जो प्रोग्राम आहे तो माझ्या माहेरच्या कडचाच आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे, माहेरच्या कडचा प्रोग्राम असला तर चेहऱ्यावर लाली येणारच आहे.
आज कोणाकडे जाणार आहे तुम्हाला माहीतच पडणार आहे.
तर चला, जास्त वेळ न करता चला निघू.
तर आम्ही निघालो होतो ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं आणि आम्ही ज्यांच्याकडे चाललो होतो त्या ताईचं घर, माझं घर आहे ना माझ्या मम्मीचं, बस त्याच्या एक्झॅक्ट मागे बिलकुल छोटीशी गल्ली आहे, त्याच्या मागेच घर होतं. आणि आम्ही खूप पहिलेपासून सोबत राहत होतो. तर आता तिचं घर शोधलं आम्ही आणि तिथे गेलो. तिच्या घरी आज गणपतीचं जेवण पण होतं आणि विशेष म्हणजे तिने नवीन घर घेतलं होतं पण आणि त्याचंही वास्तूसुद्धा होतं. सांगितलं नव्हतं वास्तू आहे म्हणून, पण आम्हाला माहीत होतं की तिचं नवीन घर आहे. तर आम्ही सगळेजणं तिथे एकदम उत्सुकतेने गेलो होतो. आणि तिचे मुलं होते प्रतीक आणि भावेश, हे दोघे बॉडी बिल्डर आहेत. आमचे बापूजी पण खूप चांगले आहे. आणि आता बघू शकता तुम्ही तिच्या घरचा गणपती आणि तिचं आता घर पण तुम्हाला मी दाखवते पटकन. घर घर पाहून घ्या, घर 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 दाखवलं.
ते फॅन दाखवतो मी.
काय म्हणते?
ते फॅन दाखवतो ना.
काय काय?
ते लय मोठी फॅन होती.
अच्छा, हे आहे काय?
हा, लय मोठी फॅन.
इथं ग्रुप बसला वाटते. हे रूम आहे ना, मस्त.
माझी आई खूप मोठी fan आहे.
अरे वा वा वा. हो का?
मिळून दोघे व्हिडिओ पाहतात तुमचे.
हो, thank you सांगशील, thank you. चला.
कोणाला गावनी?
खूप खूप चांगली पोरगी आहे.
तिला काय द्यायला लागतं आता?
हे काय आहे ते भेट?
दुपट्टा आणला.
ते भेट.
हे बाई, साडी आणली बहिणीसाठी, 200 रुपये आणले ब्लाऊज शिवासाठी.
हा.
तुझ्यासाठी दुपट्टा. तुम्हाला पैसे देत नाही, कारण तुम्हाला ब्लाऊज शिवा लागत नाही काय?
आता दुपट्टा आणून घेतला माझ्या.
दुपट्टा डोक्यावर
काय म्हणते ते बाप्पू? अहो, खायला चालले म्हणजे वास्तू केवढा पूजा नेऊन जा, नाही पळून जा.
वास्तुले काय झाले मग आता ते आज
अहो, काकू, कोणाला बोलावले म्हणून माहित आहे.
नाही, कुंकू नको लावू.
कुंकू कशी
कसं लावून राहिली होती? साडी घालून घेतो आता. त्याला आवाज देऊ म्हणजे सगळं साड्या तर घालून राहिले.
ते काय म्हणते, गुलाबी साडी.
हा.
आणि तुझा सत्कार करतो.
सत्कार करा. हे नारळ द्या.
यायचा सत्कार आहे, यायचा सत्कार याच्यासाठी यायनं मला पत्रिका दिली नाही, मला फोन करून पत्रिका मागवा लागली.
धन्यवाद. सुखी राहा, आनंदी राहा.
हे माझी बहीण आहे, म्हणजे आमच्या बहिणी, आम्ही सगळं एरियात आमच्या बहिणीच आहे हे अर्चुताई हे. आणि खूप आम्ही पहिलेपासून लहानपणापासून सोबत आहोत. प्रत्येक गोष्टीत मेन म्हणजे दातकड काढण्यात. पण पण कुठे गेले आता? काकूंना आवडत नव्हतं, पण आता खूप आनंद झाला, तिचं घर झालं. हे आमचे भाऊजी या एक नंबर डान्स करते. नवरात्रात जेव्हा आम्ही अहो आपण डान्स करत होतो की नाही, मधातच थांबला होता.
एक नंबर. हो.
काय ते, पण तो व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हो.
व्हिडिओ व्हायरल झाला होता तो.
माझ्या रिसोर्ट पासून तर वाशिम पासून सगळ्याचे दादा म्हणे तुमचं हाही रूप आहे का? म्हटलं अजून रूप पाहिजेच कुठं.
अजून डान्स स्पेशल लावणी सोबत करते मस्त आहे ना, सगळेच सगळेच डान्स फॉर्म करते. आणि खूप खूप शुभेच्छा तुला, तुझं घर झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
आणि तुमच्या राम लक्ष्मणला असाच आशीर्वाद असो आणि सुना खूप चांगला भेटो.
अरे बापरे.
तशी वर्षाताईचा काही प्रश्नच नाही आहे, चला अशीच हसत राहते. आणि इकडे पूर्ण होल फॅमिली आहे आमची. इकडे ह्या काकू आहे आणि ह्या सीमाताई आहे. चष्मा लागलाय तर ओळखून घेत आता. ह्या वर्षाताईच्या सासूबाई आहे आणि पूर्ण आमची फॅमिली आहे.
त्या मामी आहे माझ्या.
कोणत्या मामी तू सांग आता.
त्या मामी त्या
या मामी आहे, ते ह्या काकू आहे.
हा, ते काकू आहे माझी.
अगं ही पण मामी आहे.
हा, हे हे सीमाताईची सुनबाई आहे हिची. आता हे हे बुढी झाली आता,
ही मामी आहे म्हणा.
पण तशीच दिसते अजून. गोळी चष्म्याला जास्त बुढी दिसून राहिली तू.
ही मामी आहे म्हणा ही.
ही पण मामी आहे.
ही आई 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 आहे.
आणि ही आमची कांता काकू आहे. ही आमची कांता काकू आहे. Very strict, very strict.
आणि या पण काकू आहे आमच्या आणि ह्या पण काकू आहे. यांना तर तुम्ही पाहिलंच आहे प्रत्येक वेळेस, <laughs> त्यांना सांगाच लागत नाही. हे मावशी आहे आणि ह्या वहिनी आहे. ह्या योगा ट्रेनर आहे. यांचं योगा क्लासेस असतात आणि तुम्ही संपर्क साधा यांच्यासोबत. तुमचं पहिलेच म्हणजे पहिल्या कशा होत्या आणि योगाने कशा झाल्या हे तुम्हाला सांगते है ना.
क्लासला या नक्की.
नक्की या क्लासला या नक्की. मी नंबर देऊन देते यांचा, यांच्या क्लासला या नक्की. तर असं होतं आजचं गणपतीचं. आणि तुम्हाला माहीत होतं, सांगितलं होतं मी की मी खूपच आनंदात आहे कारण मी माझ्या माहेरच्या प्रोग्राममध्ये जात आहे. तर हेच होतं माझं माहेर. तर आता आपण जेवण करून घेऊ, भूक लागली.
बंद बरोबर रश्मी.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही नेताजी सुभाष गणेशोत्सव मंडळात रेल्वे स्टेशन इथे आलो. इथे आम्हाला आरतीला बोलवलं होतं आणि हे मंडळ माझ्या आईच्या घराजवळ आहे, म्हणजे माझ्या माहेरचं मंडळ आहे. आणि हे नेताजी सुभाष मंडळ फार जुनं आहे, आम्ही लहान होतो त्याच्याही अगोदरपासून आहे. आणि या मंडळाचं प्रत्येक कार्यक्रमात मी, माझ्या मैत्रिणी आम्ही असायचो. पहिले हा गणपती मम्मीच्या घराच्या समोर बसायचा, मग चौकात, मग आता ह्या साईडला बसते, पण घराजवळ बसते. माझी आई पण सोबत आहे, पहा तुम्ही. आणि इथे आम्हाला बोलवलं होतं आरतीला, मला आणि यांना, कारण तुम्हाला माहीत आहे सगळेजण आता ओळखतात आणि त्यांना पण अभिमान होता की चला बा आमच्याही एरियाचं नाव मोठं केलं त्यांनी, तिथे म्हटलं पण आणि त्यांनी भरपूर कौतुक केलं. धन्यवाद सर्व नेताजी सुभाष गणेशोत्सव मंडळ यांच्या सदस्यांचा, ज्यांनी आम्हाला या आरतीचा मान दिला.
कार ही सुद्धा या ठिकाणी आरतीसाठी आपल्याला लाभलेली आहे. तरी परिसरातील नागरिकांना व गणेश भक्तांना विनंती करतो, त्यांनी मांडवात एकत्रित व्हावे. आरतीला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. हा कार्यक्रम होणार आहे. प्रसिद्ध जादूगर कलकत्त्याचे ए लाल यांचे शिष्य सुयोग चट्टोपाध्याय या ठिकाणी आपले जादूचे प्रयोग दाखवणार आहेत.
आता जेव्हा आरती चालू होईल की नाही, एक असा माझा
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे करणी घागरिया जय देव जय जय देव जय देव.
राणा माझ्या सावळ्या राणा, पाचाही तत्वाच्या, पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या राणा. धूपदीप आता कर्पूरारती, छत्र सिंहासनी, छत्र सिंहासनी.
ना पहिले काय त्यांचा सत्कार करू दे. चला तर बाजूला.
आज आपल्याला या ठिकाणी आरतीला, आपल्या मंडळाच्या गणेशोत्सव आरतीला लाभलेले सोशल मीडिया क्वीन, अमरावती जिल्ह्याचं मान रश्मिताई धोटे, त्याचप्रमाणे सॉरी रश्मिताई सोनवणे आणि श्री सारंग सोनवणे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
सोनवणे, सोनवणे.
कॅविन डिसोजा यांना मी विनंती करतो की ते मंडळातर्फे यांचं स्वागत करतील.
लंबा चलते, चलू दे, क्रॉप होते मग. मी माझा मोबाईल कोणाजवळ दिला?
सर्वांतर्फे स्वागत करा.
त्या नवऱ्याजवळ दिला वाटते. हे घ्या, घ्या.
एक फोटो सेशन होणार आहे.
आणि त्यानंतर रात्री ते जादूचा कार्यक्रम होता आणि माझी मुलगी इथेच होती आणि आता आम्ही मग दोघंजणं घरी निघालो. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला, कसा नाही, मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.